रावसाहेब जाधव प्लॅटफॉर्मच्या अगदी शेवटच्या टोकाला एका बाकड्यावर बसला होता. आजूबाजूला कोणीही नव्हतं. एवढ्या लांब दुपारच्या तापत्या उन्हात कोणी येईलच कशाला? त्याच्या अंगावरून घामाच्या धारा निथळत होत्या, कारण उन्ह अंगाला चटके देत होतं. तरी रावसाहेबाला आता कशाचीही पर्वा वाटत नव्हती. तो एकटक दूरवर हरवल्यासारखा पाहत होता. आपल्याच विचारांच्या तंद्रीत त्याला जगाचा विसर पडला होता. समोरच्या रुळावरून गाड्या जोराचा आवाज करत येत जात होत्या. त्यानं सारा प्लॅटफॉर्म हलत होता. पण आता रावसाहेबाच्या मनात कसलीही धडधड होत नव्हती. उद्याच्या पेपरात बातमी छापून आली की अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवर एका पोलिसाची आत्महत्या. तिच्या खाली त्याचं नाव, गाव येईल. नंतर ती बातमी गावापर्यंत वाऱ्याच्या वेगानं पसरत जाईल. त्यामुळे त्याच्या घरातले ऊर फुटेस्तोवर रडतील. आत्ताच्या ट्रेनिंग सेंटरमधील तरुण पोलीस मित्राच्या डोळ्याच्या कळा ओल्या होतील. तसंच नियमित पेपर वाचणारा समाज त्या दिवसापुरती हळहळ व्यक्त करील. या सर्व गोष्टीचं रावसाहेबाला आता काहीही वाटणार नव्हतं. कारण आप मरे गए डूब गए दुनिया हे तत्व जीवनाला कधीही लागू पडू शकतं. आतापर्यंत याच स्टेशनवरून तो आतापर्यंत किती वेळा आपल्या गावी गेला होता. कितीतरी वेळ गाडीची वाट पाहत बसला होता. पण आता रावसाहेब कोणाचीही वाट पाहत नव्हता. कारण आज त्याला आपलं काळं तोंड गावात घेऊन जायचं नव्हतं. मी असाच गावात गेल्यावर लोक जास्तीत जास्त काय म्हणतील याचाही विचार रावसाहेबानं केला होता. आई वडील, बहीण यांचंही त्याला काहीच वाटणार नव्हतं. आज सकाळीच त्याचं सारं जग संपलं होतं, जेव्हा त्यानं धावत्या गाडीखाली उडी मारण्याचा निर्णय घेतला होता. एकदा ठरवलेलं काम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही असं रावसाहेबानं आजपर्यंत कितीतरी जणांना कितीतरी वेळा छाती ठोकून सांगितलं होतं. कारण स्वतःच्या कष्टानं रावसाहेबानं हे सगळं मिळवलं होतं. याच जोरावर तो गावातल्या राव्याचा रावसाहेब झाला होता. पोलिसात भरती होऊन ट्रेनिंग पूर्ण केलं होतं. एका खेळातल्या अशिक्षित आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन रोज 4 किलोमीटर पायपीट करत शिक्षण पूर्ण केलं होतं. म्हणून पहिल्याच प्रयत्नात पोलिसात नोकरी मिळवणं ही त्याच्या दृष्टीनं साधी गोष्ट राहिली नव्हती. पण आज सकाळीच ते सगळंच मातीमोल झालं होतं. हे सारं त्याच्या डोळ्यासमोर घडत होतं तेव्हा तर रावसाहेबाला जागेवरून हलताही आलं नाही. जे मिळवलं होतं ते शेवटच्या क्षणी निसटलं. आता ते काहीही करून उभ्या जन्मात मिळवता येणार नाही. तेव्हा आता जगायचं तरी कशासाठी? याच प्रश्नाचं त्याला उत्तर सापडत नव्हतं. रावसाहेबाला आत्ताही कोणत्याही ट्रेनखाली उडी मारता आली असती. एकदा आयुष्य संपवायचंच ठरवल्यावर ते माणूस कधीही, कुठेही, कसंही संपवू शकतो. फक्त त्याच्यात तेवढी हिंमत पाहिजे. ती त्याच्यात पुरेपूर होती. शेवटचा विचार एवढाच होता की अंधारात उडी मारली तर तो कोणालाही दिसणार नव्हता. त्यानं माझ्यासमोरच उडी मारली हो, अशी बघणाऱ्या कोणत्याही जीवाची हळहळ व्यक्त होणार नाही. तो जर सज्जन असला तर तो माझ्यासाठी काहीही करू शकला नाही या विचारानं त्याची मान खाली जाणार नाही म्हणून आपण अंधारातच उडी मारायची हा निर्णय रावसाहेबाच्या बुद्धीनं त्याला दिलेली शेवटची साथ ठरणार होती. आपलीच खोट असताना दुसऱ्यावर चिडून, रागवून काय उपयोग? रावसाहेब समजदार होता. त्याचं सारं शरीर दणकट असताना आज एका पायाच्या अंगठ्यामुळे त्याला आपली नोकरी गमवावी लागली होती. त्याच्या एका पायाला अंगठाच नव्हता. त्यानं त्याच्या धावण्याच्या गतीत काहीही फरक पडणार नव्हता. पण ते पोलिसांच्या भरतीच्या नियमात बसत नव्हतं ही गोष्ट त्याला आधीच माहिती होती. पोलीस भरती वेळेस ती गोष्ट अधिकाऱ्याच्या लक्षातच आली नाही आणि नंतरच्या 2 वर्षांच्या ट्रेनिंग पिरियडच्या काळात रावसाहेबानं ती गोष्ट मोठ्या खुबीनं लपवली होती. हॉस्टेलमध्ये सगळ्यांसमोर तो आपल्या पायातले सॉक्स कधीच काढत नसे. झोपतानाही त्याच्या पायात सॉक्स असत. तसंच आंघोळीला जाताना पायात सॉक्स घालूनच तो जात असे. याविषयी कोणी जर त्याला विचारलं तर मला अशी सवयच आहे असं तो सांगत असे. अकोल्याला उन्हाळ्यात किती तापतं, त्यानं अंगाला घाम येतो, त्यामुळे पायातल्या सॉक्सचा वास तर विचारायलाच नको. त्यासाठी तो दिवसातून 3-4 वेळा सॉक्स बदलत असे. रावसाहेबाच्या बॅगेत 15-20 सॉक्सच्या जोड्या नेहमी असत. आपण फसवतो आहोत हे रावसाहेबाला माहिती होतं, पण नशिबानं मिळालेली नोकरी त्याला सोडावी असं वाटत नव्हतं. नाहीतर त्यानं गावात जाऊन काय केलं असतं? दुसऱ्या शेतात मजुरीनं वखर वाहायचं काम करावं लागलं असतं. आपलं ट्रेनिंग संपलं, तो ड्युटीवर जॉईन झाला की तो लगेच गावी जाणार होता. नंतर एखादा छोटासा अपघात दाखवून त्यात आपल्या पायाचा अंगठा कापावा लागला असं डॉक्टरांचं सर्टिफिकेट तो आणणार होता. त्यानं अशी एका डॉक्टरशी बोलून ठेवलं होतं.
पण हे सारं जिथल्या तिथे राहिलं. कारण आजची घटना घडली तेवढी अजब. पोलिसाच्या तुकडीनं 2 वर्षाचं ट्रेनिंग संपल्यानंतर शेवटच्या परेडसाठी पोलीस कमिशनर आले. त्यांना सलामी देण्यासाठी रावसाहेब आपल्या तुकडीसमोर हातात तलवार घेऊन चालत होता. सगळ्यांच्या हालचाली शिस्तीत होत होत्या. तुकडीतल्या सगळ्यांचेच एका वेळेस हात पुढे जात होते. नंतर पाय पुढे पडत होते. त्या तुकडीत मधल्या एका जवानाच्या हाताला रुमाल बांधलेला आहे हे उंचावर मानवंदना स्वीकारणाऱ्या कमिशनरच्या लगेच लक्षात आलं. त्यानं परेड संपल्यानंतर त्या युनिटच्या ट्रेनिंग अधिकाऱ्याला बोलवून त्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी त्या तुकडीला बोलावले. कमिशनरने त्या पोलिसाला हाताचा रुमाल सोडायला सांगितला तर त्याच्या एका हाताचं मधलं बोट तुटलेलं होतं. तेव्हा कमिशनर त्या अधिकाऱ्यावर जाम चिडला. त्यानंतर साऱ्या युनिटची परत चेकिंग घेण्याचा निर्णय झाला. तेव्हा रावसाहेबाला घाम आला. त्या युनिटचा प्रमुख म्हणून कमिशनरनं आपला मोर्चा रावसाहेबाकडे वळवला. तेव्हा तो आपल्या अंगातली सारी शक्ती एकवटून उभा राहिला. त्याच्या हाताच्या बोटाची चेकिंग झाली. नंतर कमिशनरने बूट काढून पायाची बोटं दाखवण्याची ऑर्डर दिली. रावसाहेबाचं डोकं सुन्न झालं होतं. दिवसा डोळ्यापुढे अंधाऱ्या येऊ लागल्या. तरी रावसाहेबाचं शरीर यांत्रिकपणे काम करायला लागलं. त्याने पायातले बूट काढले. नंतर सॉक्स काढले तर त्याच्या एका पायाला अंगठाच नाही हे कमिशनरला दिसलं. कमिशनर ट्रेनिंग अधिकाऱ्यावर जाम चिडलेला दिसत होता. नंतर साऱ्या युनिटची चेकिंग झाली, पण या दोघांव्यतिरिक्त कोणीही दोषी आढळलं नाही. कमिशनरने या दोघांचं पुढच्या एका तासातच क्लिअरन्स करायला लावलं. रावसाहेबाच्या मनाला अजूनही वाटत होतं की मी जर कमिशनरच्या चेकिंगमध्ये सापडलो नसतो तर इतरांना थोडीफार लाच देऊन हे प्रकरण मिटवूनही टाकता आलं असतं. ती सकाळची घटना रावसाहेबाच्या डोक्यात गच्च बसली होती. त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात नव्हता. तो कॅम्पच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या अंगात रोडनं सरळ चालायचंही त्राण राहिलं नव्हतं. हॉस्टेलमधील मित्र त्याला म्हणाले होते की जग खूप मोठं आहे, उद्यापासून नवीन आयुष्याला सुरुवात कर. ते शब्द धीराचे होते, पण समोरचं वास्तव भयाण करणारं होतं. आता रावसाहेब कोणत्या तोंडानं गावाला जाणार होता? माणसाला आयुष्यात कोणतंही काम घाईत उरकायची सवय झालेली असते.
कोणत्याही माणसाला मरणही कसं झटक्यात हवं असतं. त्यामुळे बाजूच्यांना आपल्यावर दया दाखवायला संधी मिळत नाही. रावसाहेबाच्या लक्षात आलं की संध्याकाळ केव्हाच झालेली आहे. आजूबाजूला काळोख पसरलेला आहे. प्लॅटफॉर्मवरचे लाईट तो हटण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. त्याला दूरवर दिसत होतं की आताही प्लॅटफॉर्मवर गर्दी आहे. एवढ्यात एखादी एक्सप्रेस येणार असावी. रावसाहेबानं मनगटाच्या घड्याळात पाहिलं. हावडा मुंबई. ती चालेल. एकदा मरायचंच ठरवल्यावर निवडीची कोणतीही गाडी चालू शकते. पण ती गाडी या स्टेशनवर थांबते, तिचं इंजिनही एवढ्यात कुठेतरी येईल पण सुरुवातीला तिचा वेग कमी राहील. त्यामुळे मरायला जास्त वेळ लागेल. त्यापेक्षा कोळशाची मालगाडीच बरी. ती लांबही असते आणि दोन इंजिनमुळे तिचा वेगही जास्त असतो. आता रावसाहेबाचं ठरलं होतं की एक्सप्रेस सोडून द्यायची, नंतर येणाऱ्या मालगाडीखाली उडी घ्यायची. ही एक्सप्रेस गेल्यावर मालगाडी कधीही येईल. तिचाच काय टाईमटेबल असतो. आता या सामानाच्या सूटकेसचं करायचं काय? रावसाहेबानं मरायचा निर्णय घेतला तरी त्याच्या समोरचे प्रश्न संपत नव्हते. त्या सूटकेसकडे त्यानं पाहिलं. त्याचे वडील जेव्हा त्याचा ट्रेनिंग कॅम्प पाहायला आले होते तेव्हा ती घेऊन दिली होती. तो सूटकेस घरी घेऊन गेला तेव्हा त्याच्या बहिणीला ती उघडणं, उचलणं या दोन्ही गोष्टी जमत नव्हत्या. तिने सूटकेसच्या कव्हरवर धाग्यांनी सुंदर गुलाबाचं फूल काढलं होतं. रावसाहेबानं त्या फुलावरून हात फिरवला. आपल्या मरणाच्या बातमीनं काय वाटेल या पोरीला? कितीतरी दिवस रडतच बसेल, नाही? आपल्या जाण्यानं घरातले माणसं 8 दिवस रडतील, महिनाभर दिवस दुःख करतील, वर्षभर आठवण काढतील. प्रत्येकाला आपलं स्वतःचं अस्तित्व असतं म्हणून ते आपल्याच जगण्याच्या नादात गुंतून जातील. जन्माला आलेले सगळेच काळाच्या पडद्याआड गडप होतात. तसेच आपणही होऊ. त्यात काय एवढं? आता ह्या सूटकेसनं वर्षभर सोबत केली होती. त्यात त्याचे आवडते दोन ड्रेस, एक सोन्याची चैन, 200 रुपये होते. ही सूटकेस आपल्या सोबतच घेतली तर तिचे तुकडे तुकडे होतील. त्यातल्या वस्तू वाया जातील. आता मरतानाही ही सूटकेस कशाला सोबत पाहिजे? या विचाराने रावसाहेबाचे गाल हसण्यासाठी फुगले. आता ही प्लॅटफॉर्मवर ओरडाओरड कशासाठी? माणसं एवढ्या जोरानं का धावत आहेत? आता हावडा एक्सप्रेस आली वाटतं. त्यात चढण्यासाठी असेल. पण एक्सप्रेस तर अजून प्लॅटफॉर्मवर थांबायची बाकी आहे. रावसाहेब विचारातून बाहेर आला. अगदी नाईलाजानं बाकड्यातून उठला. शोधक नजरेनं गर्दीकडे पाहू लागला. अरे, हा कोण माणूस इंजिनच्या समोर धावतोय, आपल्या पाठीवर गाठोडं घेऊन? त्याला अंधारात इंजिनचा एवढा मोठा लाईट दिसला नाही की त्याला माझ्यासारखंच मरायचं आहे? तसं असेल तर तिथेच थांब म्हणावं. तुला आरामात मरता येईल. या ओरडणाऱ्या माणसांपैकी एकही तुला वाचवायला प्लॅटफॉर्मवरून खाली उडी मारणार नाही एवढं मात्र नक्की, रावसाहेब स्वतःशीच म्हणाला. पण हा जीवाची बाजी लावून एवढा का धावतोय आपल्या पाठीवर गाठोडं घेऊन? आता त्याला म्हणावं जीव वाचवायचा असेल तर ते गाठोडं फेकून दे, रुळाच्या तिकडच्या बाजूला उडी मार. माणसंही त्याला तेच सांगत आहेत. नाहीतर पाठीवरचं गाठोडं फेकून जोरात धावायला लाग म्हणावं, त्यानं जोरात धावता येईल. असं काय आहे त्या गाठोड्यात? जीवापुढे गाठोडं थोडीच मोठं असतं. एवढ्या वेळात एक्सप्रेसचं इंजिन धावत रावसाहेबाच्या जवळ आलं. त्याच्यासमोर धावणारा तो माणूसही आला. आता तो खूपच दमलेला दिसत होता. तरी इंजिन त्याच्या मागून धावत होतं. तेव्हा रावसाहेब त्याच्यावर ओरडून म्हणाला, ए फेक ते गाठोडं, बाजूला उडी मार. त्याला रावसाहेबाचं बोलणं समजलं. त्यानं गाठोडं फेकून दिलं, पण बाजूला उडी मारायचं त्याला जमलं नाही. तो तसाच धावत रावसाहेबाच्या पुढे आला. नंतर ते इंजिन थांबलं. तो तसाच रुळावर पडून राहिला. रावसाहेब खाली उतरला. त्यानं त्या माणसाला उचललं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो भिकारी होता. याआधी रावसाहेबानं त्याला इथंच भीक मागताना पाहिलं होतं. रावसाहेबानं त्याला उचलून प्लॅटफॉर्मवर टाकलं. आता ओरडणारे माणसंही तो वाचला की नाही हे पाहायला न येता जागेसाठी डब्यात चढायची घाई करू लागले. इंजिनचे एक ड्रायव्हर खाली उतरला. त्याने या भिकाऱ्याच्या एका कानाखाली लावत म्हणाला, का रे हरामखोरा, तुला इंजिनचा लाईट दिसला नाही की हॉर्न ऐकू आला नाही? तेव्हा तो भिकारी मला ऐकू येत नाही हे तो कानाला हात लावून त्यांना सांगू लागला. रावसाहेबांच्या लक्षात आलं की याला ऐकू येत नाही म्हणून बोलताही येत नाही. याला आईबाप नसतील म्हणून तो भिकारी झाला. तरी तो मरायला तयार नाही. माझा तर एका पायाचा अंगठाच तुटलेला आहे, मग मी का मरावं? रावसाहेब ह्याच विचारात परत आपल्या बाकड्यावर जाऊन बसला. आता काय आहे या भिकाऱ्याजवळ? जे काही गाठोड्यात होतं ते इंजिनखाली चिरडलं गेलं. तरी तो जगण्यासाठी किती धडपडत होता. मीही याच्यासारखाच जगलो तर आणखी शिकून दुसऱ्या नोकऱ्या मला मिळवता येतील. नाहीतर गावात मजुरी करूनही पोट भरता येईल. रात्रीच्या अंधारात रावसाहेबाच्या डोक्यात एक प्रकाशाचा तारा चमकला. जगात मरण्याचा मार्ग एकच आहे. जगण्याला अनेक पर्याय आहेत. नंतर एक मालगाडी त्याच्या समोरून धडधड करत निघून गेली. तरी रावसाहेब बाकड्यावरून हलला नाही, कारण त्याच्या गावी येऊन जाणारी पॅसेंजर सकाळी येणार होती. रावसाहेबाची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.